Shri Swami Samarth. नमस्कार प्रेम स्वामी भक्तांनो, महाराज आज तुम्हाला सांगत आहे, पुढील दोन मिनिटे तुमच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे आणि त्या क्षणापासून तुमच्या आयुष्यावर मोठा प्रभाव टाकू शकतात. तुमच्या सर्व प्रार्थना आता चमत्कार होऊन पूर्ण होऊ शकतात. हे लक्षात ठेवा, तुम्हाला कोणतेही अडथळे आले तरी तुमच्या पाठीशी स्वामी सदैव आहे. मी तुमची काळजी घेईन. तुम्हाला प्रत्येक संकटातून मी बाहेर नक्कीच काढीन. जर का तुम्ही स्वामी भक्त असाल तर कृपया करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. भाग्यवान ठराल. जेव्हा आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यात येतो तेव्हा श्री स्वामी समर्थ महाराज काय करतात? जर आधी तुमचे जे भोग आहेत ना, ते तुमच्या मार्गात आता आधी तुमचे भोग संपवतात आणि मग जवळ करतात. सोनं जसं दृष्टीमध्ये टाकलं आणि त्यांची गाणी केली की गाय निघून जातो आणि शुद्ध सोनं तेवढा राहतं व मग त्यापासून जसा हवा तसा दागिने बनवता येतो. जसं जीवनाला कर्माच्या भट्टीमध्ये टाकून सद्गुरू भावरूपी काय बाजूला टाकतात आणि मग जो सात्विक असा राहतो त्याला स्वामी महाराज भक्त म्हणून स्वीकारतात. वरून आयुष्यात कितीही कसलाही अडचणी संकट दूर झाले तरी कधीच त्यांना सोडावं असं म्हणू नका. फक्त हा जोडा आणि हे भोग समर्थपणे भोगण्याची ताकद दे इतका सांगा. ते भक्तवत्सल या आहेस तोडव म्हणतात तर ते कर्म पुढे ढकलतील, पण पुन्हा केव्हा तरी ते भोगावे लागतात एवढं नक्की. भोग हे कर्करोगासाठी गाठीप्रमाणे आहे. डॉक्टर जोवर मी गाठ पूर्णपणे काढत नाही तोवर तो आजार पुन्हा पुन्हा त्रास देतच राहतो. एकदा का ती गाठ मुळासकट निघाली की पुन्हा उद्भवण्याशी संबंधित नाही. तसे कर्म पूर्ण बघून झाले की पुन्हा त्रास करून घेण्यास संबंधच नाही. जीवनाच्या कुठल्याही परिस्थितीत माझी भक्ती श्रद्धा अविचल राहून समर्पित भावाने तुमची सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या, एवढी एकच मागणी त्या परम कृपालू स्वामी रायांच्या चरणी मागावे. मनाच्या तळमळीने स्वामींना प्रार्थना करा, हे समर्थ, तुला कोणतीच सीमा नाही, बांधवत नाही.
वरून तुला असे म्हणतात, तुझ्या अस्तित्वाला सुरुवात नाही आणि अंतही नाही, म्हणून तुला अनंत म्हणतात. तुझे अखंड इतके भव्य दिव्य आहे ही वेदसुद्धा नेते नेते बोलतात श्री स्वामी समर्थ. तरीही तू आम्हाला बाळांसाठी समजवून स्वरूपात प्रकट होतो, आम्हाला आधार देतो. तुला अनंत कोटी धन्यवाद. हे परमब्रह्म, तुझे नाम संत मुखा ठेव, हृदयातील परमानंद स्वरूपाचा आस्वाद दे आणि तुला अपेक्षित आनंदी जीवनाची व्यक अभिव्यक्ती करून घे. हे दत्तात्रय, तो माझा गुरु आहे, मला मार्गदर्शन कर, मला प्रेरणा दे. हे अनंत, मला माहीत नाही की माझे यापूर्वी किती जन्म झाले व पुढे किती येणार आहेत, पण हे स्वामीराया, हा पक्का विश्वास आहे की प्रत्येक जन्मात तू माझ्यासोबत होता, तूच माझे मार्गदर्शन होता. हे दत्तात्रय, मला मोक्ष नको, कारण तुझ्या भक्तीचा आनंद न्याय आहे. फक्त एक विनंती आहे की हा प्रपंच करत असताना या मायेची दुनिये माझे मन जर का भटकले तर पुन्हा तुझ्या चरणावर स्थिर ठेव आणि तुझे ना माझ्या मुखात अखंड ठेव. तुमचं स्वामी शक्तीवर विश्वास असल्यास आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि स्वामी समर्थ टाईप करा. आजचे स्वामी स्वामीभूत वचन तुमच्यासाठी. स्वामींनी उदाहरणाला जिवंत करून हे संकेत दिले की जर तुमच्या जीवनात उदाहरणासारखे उपद्रवी त्रास देणारी माणसं व नकारात्मक घटना घटना घडत असतील तर त्या आपली परीक्षा घेण्यासाठीच आपल्या जीवनात येत आहेत असे समजा. आपण सकारात्मक भावनेवर, ईश्वरीय भावनेवर, स्वामी भावनेवर कितपत स्थिर झालो आहोत याचेच मनो मोजमापन करण्यासाठी स्वामींनी त्यांना जिवंत असता ही अन्य भावाची भावना बाळगा. बघा एकदा की आपण स्वामी भावनेवर स्थिर झालो, मग हे त्रास देणारे व उपद्रवी आपोआप विलीन होतात. मग स्वामी त्यांना पुन्हा जिवंत करत नाही. श्री स्वामी समर्थ.